नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपला सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपली अंगणवाडी सुपरवायझरची मी सांगितल्याप्रमाणे चौदा फेब्रुवारी पासून या ठिकाणी एक्झाम सुरू होत आहे, तर दोन मार्च पर्यंत चौदा फेब्रुवारी, बावीस फेब्रुवारी, तेवीस फेब्रुवारी, अठ मला वाटते सव्वीस फेब्रुवारी आणि दोन मार्च असे या ठिकाणी सहा ते सात दिवस या ठिकाणी आपल्या परीक्षा आहेत. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, कधी एका शिफ्टमध्ये आहेत, कधी तीन शिफ्टमध्ये आहेत. तर अशा प्रकारे आपलं परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. तर या पदासाठी आपला जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे, कारण की जोपर्यंत आपल्याला अभ्यासक्रम समजणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या विषयामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवू शकणार नाही. त्यासाठी मस्ट आहे आणि बेटर आहे की अभ्यास तुम्ही समजणं. तर या ठिकाणी हा अभ्यासक्रम पाहण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की डबल अकॅडमीनं जे विद्यार्थी त्यांचा अभ्यास झाला नाही किंवा ज्यांना अभ्यास करायला वेळ मिळाला नाही अशांसाठी या ठिकाणी खास आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. ही रिव्हिजन बॅच तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचं प्रत्येक विषयामध्ये रिव्हिजन करता करता किमान एका विषयामध्ये आहेत तुम्हाला मार्क, त्यापेक्षा दोन दोन प्रश्न जरी तुमचे एक्स्ट्रा बरोबर आले तरी या ठिकाणी जे विषय आहेत, या ठिकाणी जे विषय आहेत एक दोन तीन साधारणतः सात विषय आहेत. तर सात विषयामध्ये तुमचे दोन दोन प्रश्न जरी वाढले तरी चौदा प्रश्न, चौदा गुणिला दोन म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस गुण या ठिकाणी मिळतील. मी म्हणतो तुम्हाला अठ्ठावीस गुण नाही मिळाले, तुमच्या कुवतनुसार जेवढी तुमची ताकद आहे त्याच्यामध्ये किमान तुमचे दहा प्रश्न जरी आले एक्स्ट्रा तरी तुम्हाला वीस गुण या ठिकाणी मिळतील. आणि वीस गुण जरी नाही आले, तुम्हाला दहा गुण जरी तुमच्या परीक्षेपेक्षा जास्त मिळाले तर तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा डायरेक्ट सिलेक्शनच्या लिस्टमध्ये जाणार आहे. तर तशी ती फास्टॅग बॅच तुम्ही जॉईन करू शकता. राहिली गोष्ट आता या ठिकाणी अभ्यासक्रम जो आहे, तुम्हाला अभ्यासक्रम जसा दिलेला आहे तसंच त्या ठिकाणी तुमच्या दिवसाचं अभ्यासाचं नियोजन असलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर तुम्ही या ठिकाणी दहा तास अभ्यास करत असाल तर या ठिकाणी दहा तासातले तुमचे जे पाच तास आहेत, तुमचे पाच तास कोणत्या विषयाला गेले पाहिजेत? संगणक, पोषण आणि अभियान. हा जो गुण आहे ऐंशी मार्काचा, हा जो ऐंशी मार्काचा पोर्शन आहे याच्यामध्ये ज्याला साठ मार्क पडतील त्याचं हमखास सिलेक्शन होईल. सॉरी, साठ पेक्षा जास्त मार्क मिळतील त्याचं शंभर टक्के या ठिकाणी काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. आणि ज्याला साठ पेक्षा कमी मार्क पडतील त्याचं सिलेक्शन अजिबात होणार नाही. आता मग या साठ पेक्षा जास्त मार्क मिळण्यासाठी काय करायचं, तर तुमच्याकडे तीन ऑप्शन आहेत. एक तर डबल अकॅडमीची फास्टॅग रिव्हिजन बॅच लावा, नंबर दोन फ्रीमध्ये पाहिजे असेल तर माझे नऊ वाजताचे सर्व लेक्चर पहा. अजून तुम्हाला थोडं खर्च करायची इच्छा असेल, फास्टॅग रिव्हिजन बॅचमध्ये तुम्हाला एकतीस प्रश्न संच, I C D S सहा हजार प्रश्न, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता यांच्या नोट्स, तसंच I C D एसच्या नोट्स असतात आपल्या एवढ्या, त्याचं सुद्धा ई बुक स्वरूपात तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता. किंवा ज्यांचा पेपर उशीर आहे ते आपलं एकतीस प्रश्नपत्रिका संच घरपोच मागू शकता, किंवा सहा हजार तांत्रिक I C D S computer जे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी काय केलेल्या आहेत आपण अवेलेबल केलेल्या आहेत.
त्यामुळे तुमचा दहा तासाचा अभ्यास असेल तर प्रत्येक घटकाला तुम्ही वेळ द्यायचा आहे. उदाहरणार्थ तुम्ही पहिले तीन दिवस तुम्ही साधारणतः मराठी, इंग्रजी या तीन दिवसात कव्हर करायचा आहे. दुसऱ्या तीन दिवसामध्ये तुम्ही सामान्य ज्ञान आणि I C D S हे कव्हर करायचे आहे. तिसऱ्या तीन दिवसामध्ये तुम्हाला संगणक, पोषण अभियान हे ती या ठिकाणी कव्हर करायचे आहे. म्हणजे ज्यांचा पेपर चौदाला आहे त्यांनी अशा पद्धतीनं वागायचं आहे. बाकी ज्यांचा पेपर चौदाच्या नंतर आहे, आता या ठिकाणी जे तीन दिवस करायचं तर तीन सकाळचे काही तास मराठी, काही तास संध्याकाळचे इंग्रजी, अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यासाचं बॅलन्सिंग केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळतील. आणि हा तुमचा सिलेबस आहे, लक्षात ठेवा, पाहून घ्या. मराठीसाठी दहा प्रश्न, इंग्रजीसाठी दहा, सामान्य ज्ञानसाठी वीस प्रश्न, एक प्रश्न दोन गुणाला, I C D S साठी वीस प्रश्न, पोषण अभियानसाठी दहा प्रश्न. I C D S मध्ये तुम्हाला काय काय विचारणार, आरोग्य विषयी जास्तीत जास्त माहिती विचारलं जाणार आहे. पोषण असेल, पोषण त्या ठिकाणी तसंच रोग, आजार, लसी, लसीकरण, महत्वाच्या योजना हे सगळं याच्यामध्ये विचारणार आहे. पोषण अभियानासंबंधी पोषणाशी संबंधित ज्या काही असतील योजना, संगणकमध्ये बेसिक कम्प्युटर आणि भौतिक चाचणीमध्ये साधारणतः दहा प्रश्न इंग्रजी सॉरी साधारणतः पाच प्रश्न हे गणिताचे आणि पाच प्रश्न हे बुद्धिमत्ताचे, म्हणजे असे साधारणतः दहा प्रश्न वीस गुणासाठी तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. सॉरी वीस प्रश्न आहेत तर दहा प्रश्न बौद्धिक चाचणी आणि दहा प्रश्न गणिताचे सुद्धा विचारले जाणार आहेत. तर या सगळ्या टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला तर जास्तीत जास्त गुण तुम्हाला मिळतील. या ठिकाणी लक्षात ठेवा कोणत्या विषयाला किती गुण आहे हे लक्षात ठेवा. विशेषतः I C D S वर जास्त फोकस आणि पोषण अभियानवर जास्त फोकस तुमचं असलं पाहिजे, कम्प्युटरवर सुद्धा जास्त फोकस, कारण की हे तीन विषय जे आहेत हेच तुम्हाला जास्तीत जास्त गुण काय मिळवून देणारे आहेत, कारण की इतर लोकांना त्या विषयामध्ये कमी मार्क्स मिळत असतात. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.